नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 9 ऑगस्ट 2024. काही बाजार समितीमध्ये कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक 8820 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्रे 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खेड चाकण आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सरसंद्रे 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक 602 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सरसंद्रे 2150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 2200 रुपये क्विंटल, सरसंद्रे 2600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक 61 क्विंटल, कमीत कमी 1700 रुपये क्विंटल, सरसंद्रे 2400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 10,379 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सरसंद्रे 2300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. तर मी मित्रांनो पुन्हा एकदा नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.